लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल. काल रात्री अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी जी घटना घडलेली आहे, त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून, शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
चोरी चोरी करने गया था, चोरी करने गया अरे दोन पाय हे झालं.
तो एक्यूज ते डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत.
गोविंद.
त्या आरोपीला अटक करण्यासाठी दहा डिटेक्शनची टीम विविध ठिकाणी काम करत आहेत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येईल.
सर, क्या ये
क्या एक्टर को टारगेट किया जा रहा है क्या? बांद्रा में जो एक्टर रहते हैं, उन लोगों को टारगेट किया जा रहा है क्या? क्योंकि सलमान खान की बात
सर, क्या ये अकेले?
प्रायमरी या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स करण्यात
क्या उस बिल्डिंग में काम कर रहा था?
सर, तो आठवडापूर्वी सर आठवडाभर पूर्वी तो कुठे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळला आहे का?
रेकी किया है क्या सर? इसके पहले रेकी किया है क्या?
हे बैठो ना, बैठो भाई, बैठो ना भाई.
येईल. सध्याचं प्रायमरी आरोपीला अटक करण्यात आली. लवकर अटक करण्यात येईल. आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि ते डिस्क्लोज करण्यात येईल. Thank you.
Sir, इस मैटर में।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.